तर त्या सरांनी मला तिथे सूर्यनमस्कार मारायला लावलेले. तर फर्स्ट टाईम मित्रांनो, खोटं बोलत नाही, मी 150चा सेट मारायचो आणि त्या सरांना मी सांगितलं होतं की मी 150 नमस्कार मारले. तर त्या सरांना खोटं वाटलं, त्यांनी मला परत माझ्याकडनं तो सेट मारून घेतला होता. तर त्यावेळेस मी एक सेट माझा 150चा जायचा आणि आता 7 जात आहेत. जिममध्ये होतो तेव्हा 22-25 मारायचो, 25-25चे 4 सेट करायचो, म्हणजे 100 करायचो. तर आता 7 जात आहेत. तर ही आहे मित्रांनो आपली स्टॅमिना, आपली capacity.
Welcome to my YouTube channel.
नमस्कार मंडळी, तर मी चंद्रकांत वासुदेव कदम.
मी वर्षा चंद्रकांत कदम.
तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती, जे मराठी यूट्यूब चॅनल आहे varsha chandu, याच्यावरती मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असाल आपल्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये की वर्षांनी काल मला एक चॅलेंज केलेलं आहे की 3 महिन्यामध्ये मी पहिल्यासारखं झालं पाहिजे तब्येतीने. बघा, वर्षाने तुम्हाला म्हणजे हाताचा इशारा केलाच आहे. तर 3 महिन्यात बॉडी बनवणं म्हणजे खायचं काम नाही मित्रांनो, सोपं काम नाही, पण खूप मोठा चॅलेंज आहे. पण आपण 100% नाही, पण जर 15% जरी पास झालो तरी ठीक आहे. काय वर्ष चालेल ना?
हम्म.
तर मी आता प्रयत्न करणार आहे त्याचबद्दल थोडं जिम वगैरे जे काही वर्कआउट करणार आहे ते सध्या मी घरीच करणार आहे. आणि बरेच दिवस झालेत मी व्यायामशाळेत गेलो नव्हतो. तर आता वर्षा बोलल्याप्रमाणे मी पुन्हा चालू करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर त्याच्या आधी मी उद्यापासून तिला बोललेलो की मी जिमला जाणार, पण मी लगेच जिमला जाणार नाही, का की मित्रांनो ब्रेक पडला किंवा आपण जेव्हा नव्याने जेव्हा जिम चालू करतो, व्यायामशाळा चालू करतो, तेव्हा 5-10 दिवस किंवा 8-10 दिवस तुम्ही जर घरी वर्कआउट केलात, घरी जर व्यायाम केलात तर ते तुमच्यासाठी चांगलं आहे. कारण की जे आपल्या बॉडीमध्ये जे काही पेन होतात, जे काही दुखतं, जसे जे जॉईंट्स वगैरे आहेत, तुम्ही पहिल्यांदा नवीन जिममध्ये जाता आणि व्यायाम चालू करता लगेच, तर ते न करता घरी थोडासा व्यायाम केला तरी मग जिमला गेला तर ते तुमच्यासाठी पण चांगलं आहे आणि तुम्हाला एक सवय होऊन जाईल आणि अंग दुखायचं जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे सॉल्व्ह होतील. त्यामुळे सुरुवातीला घरीच व्यायाम करा. तर मी पण आता 4-5 दिवस घरीच व्यायाम करणार आहे आणि येत्या सोमवारपासून मी व्यायामशाळेत जाईल. तर व्यायामशाळेत कुठल्या जाणार आहे काय ठरलेलं नाही आहे, तर आपण जाऊ, मी तुम्हाला व्यायामशाळा पण दाखवेन. आणि आता मी तर घरीच व्यायाम करतो आहे, तर नक्कीच तुम्हाला दाखवीन. असं काय मोठा व्यायाम करणार नाही, 15-20 मिनिटाचा व्यायाम करेन. तर काय वर्षात तुला काय बोलायचं आहे?
काय नाही, तुम्ही करू शकाल.
तर नक्कीच आपण प्रयत्न करू आणि बघू. आणि आज मित्रांनो मी फिटिंग टी शर्ट घातलेलं आहे. तर ते फिटिंग टी शर्ट घालायचं कारण असं की तुम्हाला नक्की ते मला दाखवता येईल की माझी तब्येत आताच्या डेटला नक्की काय आहे ती. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता मी पूर्ण फिटिंग टी शर्ट घातलेलं आहे. बघा, बघू शकता आता 7 वाजायला 5 मिनिटं बाकी आहेत आणि आज जी तारीख आहे ती 10 जानेवारी 2024. तर तुमच्यासमोर मी आता उभा आहे. तर बघा माझी तब्येत आणि टी शर्ट फिटिंग घातली आहे, मी उघडा होऊ शकत नाही कारण की आपल्या या चॅनलवरती आपली आई बहीण सगळे असतील तर ते चांगलं वाटणार नाही. हे बघा, ही सध्याची तब्येत माझी अशी आहे, तुम्ही बघू शकता, मी बोलतोय तुमच्यासोबत, हे बघा ही अशी. तर वर्षाला हेच नको आहे असं तिचं म्हणणं आहे, तर त्याबद्दल आपण थोडा प्रयत्न करू. तर तुम्ही माझी तब्येत बघितलीच आहे, तर चला पुढचा प्रवास चालू करू. तर मित्रांनो, घरामध्ये आपल्याला नॉर्मल एक्सरसाइज करण्यासाठी आपल्याला जास्त काही मोठं असं काही साधन नको आहे किंवा कुठल्या प्रकारचे काही गोष्टी नको आहेत. तर नॉर्मल एक्सरसाइज करण्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये जर एवढा एखादा आरसा असेल ज्याच्यामध्ये आपण पूर्णपणे उभे दिसत असू, तर ह्या एवढ्या आरशाची मदत आपल्याला भरपूर आहे, कारण की त्याच्या मदतीनेच आपण त्यासमोर उभं राहून आपल्याला जी काही छोटी मोठी एक्सरसाइज आहे ती करता येईल. आणि मित्रांनो, या आरशामध्ये बघा प्रॉपर असं दिसतंय की माझी तब्येत नक्की काय आहे, असं तुम्हाला वाटायला नको की मी आज काय ठेवलं आहे. तर हे बघा, हे पोट आहे मित्रांनो, तर काय लपवलेलं नाही आहे, <laughs> सॉरी या. तर या आपण छोटी मोठी जी एक्सरसाइज आहे ही आपण जी 10-15 मिनिटात करू, तर त्याला करून क्लिअर करूया. तर व्यायामच्या बाबतीत तुम्हाला सांगायचं झालं तर मित्रांनो, आपण काही असा पर्सनल काही ट्रेनरचा किंवा ट्रेनरचा कोर्स वगैरे काही केलेला नाही आहे. तर जेवढं आपल्या माहितीप्रमाणे आहे किंवा ज्या पद्धतीत आपल्याला जो फरक पडतो आहे आणि आपल्याला फायदा होतो आहे त्याच गोष्टी तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी ज्या मी करतोय ते फक्त ह्याच्यासाठीच की आपण व्यायाम करायच्या आधी आपली बॉडी तयार नसते, की ज्या गोष्टी आपण करणार आहे त्यासाठी ती तयार नसते, ते आपल्याला तेवढा सपोर्ट करत नाही. आणि आपण नव्यानेच करतोय तर आपण हे 15 मिनटं आधी आपल्या थोडी शरीराची, आपल्या हातापायाची हालचाल केली पाहिजे, ज्याच्याने आपल्याला व्यायाम करायला खूप चांगलं वाटेल. तर हे सर्व गोष्टी करायच्या आधी तुम्हाला लंगोट किंवा सपोर्टरचा वापर करायचा आहे. हे आपण जास्त वेळ करणार नाही, जेमतेम मोजून एक 5 मिनटंचा एक सेट असेल, कारण की हा काय आपला हेवी सेट नाही किंवा काही नाही. व्हिडिओ काढतो याचा मित्रांनो अर्थ असा नाही की मला काय येते नाही काय नाही, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय किंवा मला मी मोठेपणा करतोय अशाचा भाग नाही, पण कुठेतरी तुमच्यामधला तुम्हाला जागा करायचं आहे, जेणेकरून जर हा व्हिडिओ बघून एखाद्याला समजा असं वाटलं की मला जिम जॉईन केली पाहिजे, मला सुद्धा व्यायाम करायला लागेल, तर एखादा जरी असा कुठला व्यक्ती जर ह्या जिममध्ये किंवा एखाद्या व्यक्तीने जिम जॉईन केली तर समजीन की ह्या व्हिडिओचा मोबदला मला भेटला. मी फक्त मित्रांनो आपल्या बॉडीला तयार करतोय वर्कआउट करण्यासाठी, जिम करण्यासाठी, आणि बॉडी माझी हीट होईल. आणि आपण सतत जर 4-5 दिवस केलं तर मग जिममध्ये जाऊन आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. आपले जे बॉडी पार्ट्सचे जे काही जॉईंट आहेत, तुम्ही जर डायरेक्ट नमस्कार माराल, काही कराल काही कराल तर जॉईंट्स वगैरेला दुखतं, पेन होतं, तर ते काही होणार नाही. आणि आता आपलं वय पण नाही आहे, तेव्हा आपण थोडं कंट्रोलमध्ये राहूनच केलं पाहिजे. बाकी व्यायामशाळेमध्ये आपले ट्रेनर आहेत जे आपल्याला अजून बरेच काही आयडिया देतील. हे सर्व करत असताना मित्रांनो कधी समजा नवीन तुम्ही जर नवीन पद्धतीने जर जिम चालू करत असाल किंवा पुन्हा जिम चालू करत असाल तर ज्यांनी ऑलरेडी पहिली जिम चालू केलेली त्या लोकांना सांगायला नको, ती लोक मास्टर आहेत. पण जर नवीन कोणी जर जिम चालू करत असेल तर त्यांनी लेग्सचा किंवा उठा बशा किंवा लेग्सचा असं काही लगेच व्यायाम करू नये, त्याच्याने काही होत नाही. पण मित्रांनो जर पाय दुखले, पायाला गोळा वगैरे काही आला तर मग तुमची व्यायामशाळेत जायला गॅप पडू शकते. जिम जर चालू करून मित्रांनो बंद झाली असेल आणि तुम्ही जर परत जिम चालू करता तर त्याच्यामध्ये एक फायदा असतो की जर ज्यांनी कोणी जिम सोडली असेल आणि तो पुन्हा जिम जर चालू करत असेल, जर माझ्या काही व्यक्ती असेल तर 10 मिनिटामध्ये जर बॉडी गरम झाली तर आपली साईज आहे ना, म्हणजे बॉडी पंप होते, बॉडी फुलते. 1 2 3 4 5 6 7 up. तर मित्रांनो आता सूर्यनमस्कार मारतो, तुम्हाला सर्वांना माहितीच असेल सूर्यनमस्कार आहेत. आता एका सेटलाच मला 7 गेले. जिममध्ये असताना मला तेव्हा 25 एक सेट जायचा, 20 25 22चा. आणि सुरुवातीला जेव्हा 18 वर्षाचा होतो मी तेव्हा आपल्या भांडूपमध्ये तुळशीत पडायची व्यायामशाळा अजय जिम, जी आपली म्युन्सिपाल्टी स्कूल आहे त्या रोडला अजय जिम म्हणून आहे, तर त्या जिममध्ये मी जायचो. तर त्या जिममध्ये त्यावेळेस ज्यावेळेस मी 18 वर्षाचा होतो, म्हणजे आतापासूनचं एक म्हणजे 36 19 वर्ष आधी, तेव्हा 200 रुपये मंथली फी होती त्या जिमची. तर तिथे जेव्हा मी फर्स्ट टाईम जिममध्ये ॲडमिशन घेतलं होतं आणि मी जिममध्ये गेलेलो तर त्या सरांनी मला सूर्यनमस्कार पहिले सांगितले होते मारायला. आणि त्यावेळेसुद्धा मी जिम चालू करायच्या आधी घरी वर्कआउट केला होता, म्हणजे मी घरी वर्कआउट करायचो, नमस्कार वगैरे डंबेल्स वगैरे करायचो. पण 18 वर्ष कंप्लीट नसल्यामुळे जिममध्ये ॲडमिशन नव्हतं. तर त्या सरांनी मला तिथे सूर्यनमस्कार मारायला लावलेले. तर फर्स्ट टाईम मित्रांनो, खोटं बोलत नाही, मी 150चा सेट मारायचो आणि त्या सरांना मी सांगितलं होतं की मी 150 नमस्कार मारले. तर त्या सरांना खोटं वाटलं, त्यांनी मला परत माझ्याकडनं तो सेट मारून घेतला होता. तर त्यावेळेस मी एक सेट माझा 150चा जायचा आणि आता 7 जात आहेत. जिममध्ये होतो तेव्हा 22-25 मारायचो, 25-25चे 4 सेट करायचो, म्हणजे 100 करायचो. तर आता 7 जात आहेत. तर ही आहे मित्रांनो आपली स्टॅमिना, आपली कॅपॅसिटी. तर चला आपण कमीत कमी 4 सेट तरी करूया.
3, 4, 5. पहिला 7 आणि आता 5. मला वाटतं 4 आणि 3 2 मध्ये आपण आउट होणार आहे. आणि मित्रांनो, लादी असल्यामुळे आपला पाय स्लिप होतोय, तर परत 2 सेट अजून मारूया. 2, 3, 4. तर मलाच नाही, तुम्हाला सुद्धा जे घरी बसलेत, जे जिमला जात नाही, तर त्यांनी पण ट्राय करून बघा. त्यांना पण नाही होणार, 10 नमस्कार पण नाही जाणार, अशी अवस्था होते. बायकोला काम नाही, नको तो चॅलेंज देऊन ठेवलाय. आता लास्ट 1, 2, 3. झालं होय मित्रांनो, 4 सेट आपले झालेले आहेत. आणि तुम्ही बघत असाल की मी हापत नमस्कार मारतोय, पाठी बॅलन्स करता माझे पाय पाठी स्लिप होत आहेत, त्यामुळे मी मागे जात नाही. तर चला तर मित्रांनो, आजच्या दिवसासाठी हा एवढा व्यायाम आपल्याला पुष्कळ झाला. मला वाटत नाही उद्या आपण उठू लवकर. आणि जे खरंच जे व्यायाम करणारे मित्रमंडळी असतील किंवा ज्यांनी व्यायाम केला नसेल तर त्यांना ह्या गोष्टीची माहिती नसेल, पण ज्यांनी व्यायाम केला असेल त्यांना नक्कीच माहिती पडेल की जर आपण जिम सोडतोय, गॅप पडतोय ना, आपण जर पहिल्या दिवशी व्यायाम करतोय किंवा दुसऱ्या दिवशी व्यायाम करतोय तर त्याच्यानंतर आपल्याला आपल्या शरीराला किती दुखापत होते. तर उद्या खूप बॉडी पेन करेल मित्रांनो, पण जे काही अंग दुखेल त्या सर्व दुखावटला लांब ठेवून आपण त्या दिवशी पण परत एक्सरसाइज केली पाहिजे, ज्याच्याने आपल्या बॉडीचं शरीराचं जे काही दुखणं आहे ते थोडं कमी होईल. आणि आपला जो काय व्यायामशाळेत जायचा जो काय प्लॅनिंग चालला आहे मंडेपासून तर तो प्रॉपर चालू राहील. तर चला मित्रांनो, आता रिपीट मी परत तेच करणार आहे 5-10 मिनटं. तर जास्त व्हिडिओ मोठा मी करत नाही आणि त्यासाठी तुम्ही लोकांनी सध्या हा व्हिडिओ पाहिला तर त्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद. आणि जर व्यायामच्या पद्धतीबद्दल किंवा व्यायामचे काही प्रकार जर माझे काही चुकत असतील, मी मास्टर नाही, मी अजूनही सांगतोय, मी काय मास्टर नाही का मी काय ट्रेनर नाही आहे, पण जर काही चुकत असेल आणि जर ते सुधारावं असं तुम्हाला वाटत असेल तर नक्की मित्रांनो मला कमेंट करा. आणि आजच्या सेटबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते तर मला नक्की सांगा, कारण की आपले बरेच मित्रमंडळी असे जे जिमला जात आहेत आता, जे नवीन रेग्युलर आहेत, तर काय चुकत असेल तर मला नक्की सांगा. तर मी प्रयत्न करणार आहे तुमच्यासोबत त्या फील्डमध्ये येण्याचा, तर तुम्ही पण मला मार्गदर्शन करा.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा.
चला मित्रांनो, जय महाराष्ट्र.
खूप सारं लाईक आणि शेअर पण करा. हा.